नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ सपना विलास नेरकर. मनाचे श्लोक Anuradha Rajadhyaksha या यांच्या उपक्रमामध्ये मी पार्टिसिपेट करत आहे. तर मनाच्या श्लोकांमध्ये समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला प्रपंचातून परमार्थाकडे कसं क कसे जायचे आणि परमेश्वराशी एकलीन कसे व्हायचे याच्यासाठी आपल्याला उत्तम हा असा मनाच्या श्लोकांचा मार्ग सांगितलेला आहे. कोरोनाच्या आणि आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये कोरोना काळात अनुराधा ज्येष्ठ लेखिका, निवेदिका आणि सूत्रसंचालिका Anuradha Rajadhyaksha या ताईंनी आपल्या सर्वांसाठी जनसामान्यांपर्यंत मनाचे श्लोक समर्थ रामदास स्वामींचे पोचवावे यासाठी त्यांनी हा अतिशय मोलाचा मार्ग काढलेला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्यांनी मनाचे श्लोक सर्वांपर्यंत पोचवले आहेत. तर त्यांचा सर्वात मला आवडलेला, त्यातील मला आवडलेला एकशे सव्वीसावा श्लोक मी आता तुमच्यासमोर सादर करत आहे. जनाकारणे देवलीला अवतारी, बहुंता परी आदरे वेशधारी, तया नेनती ते जना पापरूपी, दुरात्मे महापा नष्ट चांडाळ पापी. तर समर्थ रामदास स्वामी म्हणतात, त्याचा अर्थ असा आहे की समर्थ रामदास स्वामींनी मनाच्या श्लोकांच्या दासबोध या ग्रंथामध्ये म्हटलेलं आहे की याचा अर्थ असा आहे की हे कलियुगामध्ये दुष्ट आणि चांगले असे दोन प्रकारचे व्यक्ती असतात. तर ज्या ज्या वेळेस जनाकारणे देवलीला अवतारधारी बहुंतापरी आदरे वेशधारी, की जनाच्या जगत कल्याणासाठी ज जनाच्या कल्याणासाठी देवांनी विविध रूपात अवतार धारण केलेले आहेत. देवलीला अवतारधारी बहुंतापरी आदरे वेशधारी, की वेगवेगळ्या रूपात त्यांनी वेश धारण केलेले आहेत. तर उदाहरणार्थ रावणाच्या काळामध्ये रावणाचा हाहाकार माजला होता, तर त्यावेळेस प्रभू श्री रामचंद्रांना मानवी रूपात अवतार धारण करावा लागला होता. तर कंसाला मारण्यासाठी आणि पूर्ण सृष्टीचं रक्षण करण्यासाठी श्रीकृष्णांनी अवतार धारण केला होता मानवी देहामध्ये. तसंच या कलियुगातमध्ये ज्या ज्यावेळेस अन्याय आणि अत्याचार होईल तर त्या त्यावेळेस मी अवतार धारण करेल असे परमेश्वरांनी सांगितले आहेत. तर असे हे एकशे सव्वीसाव्या श्लोकामध्ये तर त्याचा अर्थ आपल्याला व्यवस्थित असा Anuradha Rajadhyaksha ताईंनी आपल्याला इथे समजावून सांगितलं आहे. म्हणून तो श्लोक मला खूप खूप मनापासून आवडलेला आहे. धन्यवाद.